नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri Chinchwad न्यूजमध्ये. pimpri Chinchwad शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत pimpri Chinchwad न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. PMPML ने सुरू केलेल्या अधिकृत आपली PMPML हे मोबाईल ॲप प्रवाशांच्या सोयीचं ठरत असताना मात्र बाजारात आपली PMPL नावाने मिळतं जुळतं बनावट ॲप उपलब्ध झालाय. त्यामुळे प्रवाशांची फसवणूकही झाल्याचं निदर्शनास आलंय. दरम्यान PMC प्रशासनाने नागरिकांना फक्त अधिकृत ॲपच डाउनलोड करण्याचं आवाहन केलंय. pimpri Chinchwad महापालिकेच्या 211 बालवाड्यांमध्ये राबवलेल्या विशेष उपक्रमामुळे तब्बल 6,000हून अधिक बालकांच्या शिक्षण प्रवाहाला नववळण मिळालंय. महापालिकेने पूर्व बालावस्था काळजी आणि शिक्षण या राष्ट्रीय धोरणावर आधारित शिक्षण पद्धती स्वीकारली असून यामुळे विद्यार्थ्यांच्या साक्षरता, अंकज्ञान आणि कौशल्य विकासाला 20 ते 24% लक्षणीय प्रगती झाल्याचं निरीक्षणास आलंय. pimpri Chinchwad महापालिकेच्या वतीने मोशी येथे उभारण्यात येणाऱ्या 8 मजली आणि 700 खाटांच्या मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचं काम वेगाने सुरू असून हे रुग्णालय 2028च्या मध्यात नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज होणार आहे. सुमारे 340 कोटी खर्चाच्या या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील 35% बांधकाम पूर्ण झालं असून उर्वरित काम पुढील 18 महिन्यात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. छत्रपती संभाजी महाराज चौकातून चऱ्होली गावाकडे जाणारा मुख्य एअरपोर्ट रोड सध्या नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे, कारण महापालिकेने पावसाळ्याच्या तोंडावर या मुख्य रस्त्यावर 3 ठिकाणी खोदकाम करून ठेवलंय. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना रोजचा वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. pimpri Chinchwad महापालिकेच्या शाळेत गुरु शिष्य नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. इयत्ता 7वी शिकणाऱ्या अवघ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीसह तिच्या मैत्रिणीवर अश्लील चाळे केल्याच्या आरोपावरून निगडी पोलीस ठाण्यात या शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी शिक्षकाला अटक करण्यात आली. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा PimpriChinchwad न्यूज.